याला आपण परतून घेऊया. हे आपली है. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पनीर हैद्राबादी कसं बनवायचं ते बघणार आहे. एकदम इन्स्टंट आणि फटाफट होणारी आपली आजची रेसिपी आहे. एकदम थोड्याशाच मोजक्या घरातल्या सर्व साहित्यांपासून आज आपण ही रेसिपी बनवायला घेणार आहे. चला तर मग पनीर हैद्राबादी कसं बनवायचं ते बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. पालक पनीरमध्ये घालायला पालकमध्ये घालायला आपण हे पनीर थोडंसं तव्यावर तेल टाकून फ्राय करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी असं लांबट लांबट पीस करून घेतले. ते आता तव्यावर मी थोडंसं तूप टाकलं आहे. तुपावर आपल्याला थोडंसं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे पनीरला. पनीर दोन्ही साईडने आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे थोडंसं. तर दोन्ही साईडने आपण छान फ्राय करून घेतलं आहे, त्याला बाजूला ठेवूया. ग्रेव्हीसाठी मी हा एक मोठा कांदा घेतला आहे, असं जाडजाडच कापून घेतला आहे. तुमच्यावर छोटे असतील डायरेक्ट भाजलात तरी चालेल. हे पाच सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि एक इंच आलं घेतलं आहे. हे आपण भाजून घेणार आहे. त्याच्याबरोबर हा स्वच्छ धुवून घेतला आहे पालक आणि कापून घेतला आहे, तो पण आपण त्यातच भाजून घेणार आहे. कढईत मी तेल टाकलं आहे, त्याच्यावर हे सर्व टाकते. कांदा असा भाजला लाल झाला एवढाच आपल्याला भाजायचा आहे त्याला. तेव्हा हे आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे थोडी त्यात. पुदिना असेल तर पुदिना पण टाकू शकता तुम्ही. मिक्स करून घ्यायचे कोथिंबीर टाकून. हा पालक पण टाकायचा आहे. सर्व पालक टाकला आहे मी. त्याच्यावर झाकण ठेवणार आहे, मग तो खाली बसेल पालक. पालक आपला खाली बसला आहे, याला आपण परतून घेऊया.
झालं आहे आपलं, आता बंद करूया आणि हे थंड करून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे आपण थंड करून घेतलं आहे. आता हे मिक्सरला वाटून घेते मी. सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे मी. आता हे वाटून घेते. सर्व बारीक पेस्ट करून घेतले आहे मी. आता हे फोडणीसाठी मी जिरं घेतलं एक चमचा, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, दोन तीन काळे मिरी घेतले आहे आणि लवंग घेतले आहेत दोन तीन आणि एक तेजपत्ता घेतला आहे. कढईत आपण तेल टाकूया. तेलबद्दल तुम्ही बटर पण टाकू शकता. त्याच्यात हे सगळे मसाले टाकते मी. जिरं आणि छान तडतडले आपलं. आता त्यात हे दोन संगेश्वरी मिरची टाकते मी. दोन संगेश्वरी मिरच्या टाकल्या आहेत, त्या थोड्या परतून घ्यायच्या आहेत. त्याच्यात ही प्युरे टाकायचे पालकची. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चार चमचे दही घेतलं आहे मी, ते छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्याच्यात हे सर्व मसाले टाकायचे आहेत. हळद टाकते थोडीशी, लाल तिखट टाकते एक चमचा, हा गरम मसाला टाकते अर्धा चमचा, हे धणेपूड टाकते एक चमचा. छोटे छोटे चमचे आहेत माझे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान फेटून घेतले आहे. आता हे आपण पालकच्या ग्रेव्हीमध्ये टाकूया. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही अर्धी वाटी मलई घेतली मी, ती वाटून घेते त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आपल्याकडे फ्रेश क्रीम नाही आहे म्हणून मी ही मलई वाटून त्यात टाकणार आहे. त्याच भांड्यात मी ही मलई घेते, ती थोडीशी मिक्सरला वाटणार आहे. ही मलई अशी वाटून घेतली आहे मी, ती पण टाकते याच्यामध्ये. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल फ्रेश क्रीम टाकलात तरी चालेल. आता माझ्याकडे फ्रेश क्रीम नाही आहे मग मी ही मलई वाटून टाकली आहे त्यात. आता याच्यात थोडंसं हे पाणी टाकते मी, सर्व भांडं आपलं धुवून मिक्सरचं.
अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकून छान मिक्स करून घेऊया. आता हे जे आपण पनीरचे पीस फ्राय करून ठेवलेले ते टाकायचे आहेत, आपण मिक्स करून घेऊया. ही कसुरी मेथी थोडी भाजून मी चुरून घेतली आहे, ती टाकते त्यात, एक चमचाभर आहे. आता याला एक उकळी काढायची आहे, म्हणजे आपली भाजी रेडी आहे. छान उकळी झाली, बंद करूया आपण. अशी आपली हैदराबादी पालक पनीरची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि करून पण बघा.